अनेक मोठे मोठे संत, मोठे मोठे लोकांना मोठ्या मोठ्या दुर्धर आजार झाला, पण ते त्या आजारात घाबरले नाही, दुःखी नाही झाले आमचं कसं होईल म्हणून. कारण एकनाथ महाराज लिहितात, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये, आपल्या विद्यमान वर्तमान मनुष्य देहामध्ये आपण चांगले कर्म करत आहोत, खूप चांगले कर्म करत आहोत, पण चांगले कर्म करता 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 आपल्याला एखादा दुर्धर आजार होते, बिमारी होते. आपण खूप चांगले वागत आहोत पण आपला भाऊ आपल्याला धोका देतो. आपण खूप चांगलं जीवन जगत आहोत पण आपली पत्नी आपल्याला धोका देते. आपला मुलगा आपला होत नाही, आपली मुलगी आपली होत नाही. आपण खूप चांगले आहोत. हा प्रारब्धिक भोग आहे बापो, तो कोणाला नाही चुकला. काही काही प्रभू रामचंद्राची आई भरतापेक्षा जास्त प्रेम करणारी, पण एका जनार्दनी भोग प्रारब्धिक भोग होता 14 वर्षाचा, चुकला नाही, देवांना चुकला नाही. मी मागेच उदाहरण दिलं, रावणाची बहीण शूर्पणखा, रावणाच्या बहिणीचं नाव शूर्पणखा. शूर्पणखाच्या नवऱ्याचं नाव होतं विद्युत जिव्हा. काय नाव होतं? विद्युत जिव्हा. तो राक्षसांचा राजा होता आणि रावणाला पूर्ण जगावर राज्य करायचं होतं, म्हणून तो आपल्या जावयाकडे गेला, बहीण जावयाकडे, म्हणे तू मला मदत कर आणि हे जेवढे ऋषींचे आश्रम आहे त्या सगळ्या आश्रमाला तू उद्ध्वस्त करून ऋषींना मारून टाक. विद्युत जीवा संस्कारी होता. म्हणे भाऊ, मी राजा जरी असेल, राक्षस जरी असेल, पण मी निरपराध लोकांना मारणार नाही. त्यामुळे रावणाने आपल्याच बहीण जावयाला मारून टाकलं आणि बहिणीला विधवा केलं. याचं अत्यंत दुःख शूर्पणखेला झालं आणि ती आपल्या भावाच्या घरी कपडे घेऊन राहायसाठी गेली. म्हणजे याचा नाश केल्याशिवाय मी याला सोडणार नाही. आणि ती शोधत होती, शोधता शोधता तिला पंचवाटिकेमध्ये प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण दिसले. त्यांच्यावर तिचं मन गेलं, लग्न करण्याची इच्छा झाली. लक्ष्मणाने नाक आणि कान कापला. नाक आणि कान कापल्यानंतर शूर्पणखेला एवढा आनंद झाला की आता मी या माझ्या भावाला रावणाला चांगला धडा शिकवेल. आणि तसंच झालं बापो. केवढा मोठा रावण, अघाळ पंडित, डमक डमक डम डम शिवतांडव लिहिलं त्यांनी, रावणाने ग्रंथ लिहिले, रावण संहिता नावाचा ग्रंथ आहे. काही साधारण माणूस होता? पण एका चुकीमुळे, कोणती चूक केली? आपल्या बहिणीला विधवा केलं आणि त्याचं कर्म त्याला भोगून द्यावं लागलं. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, चुकत नाही. कर्म करताना विचार करावा, पण त्या येणाऱ्या प्रारब्धिक भोगाच्या दुःखापासून आपल्याला समजा दूर जायचं असेल तर हरी कृपे त्याचा नाश झाला. कुणाची कृपा पाहिजे? हरीची. आता हरी कुठं आहे?
महत्वाचा प्रश्न आहे हा. मोठ्या मोठ्या लोकांना पडलाय प्रश्न हा, हरी म्हणजे कोण? हरी हरी म्हणजे हरण करणारा. हरी म्हणजे काय? सुख दुःख हरण करणारा. आपल्या सर्वांचं सुख दुःख हरण कोण करू शकते? कोण करेल? आपली सद्गुरू माऊली, आपले गुरु, आपले तारक, आपले ग्रंथ, ते आपल्यासाठी हरी आहे. त्यांची कृपा, हरीची कृपा म्हणजे काय? संतांनी दिलेल्या वचनाप्रमाणे आपण जीवन जगत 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 गेलो की आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रारब्धिक भोगाचा वेग, त्याची तीव्रता हळूहळू हळू कमी कमी होत जाते. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. पण गुरुदेवाची कृपा पाहिजे. राष्ट्रसंत लिहितात, हात जोड और पैर पडने से मिले वो सस्ता ज्ञान नहीं. संताचं ज्ञान सस्ता आहे का? नाही. हात जोड, हात जोडले, पैर पड, हाथ जोड़ और पैर पड़ मिले वो सस्ता ज्ञान नहीं. उसको चाहिए आज्ञा पालन, उसके बिना आराम नहीं. नहीं मिलता वो क्रोध भड़क कर मेरा मैं जानू, बीज न बोए जात खड़क पर मेरा मैं जानू. राष्ट्रसंत म्हणतात गुरुकृपा नाही पडी सडक पर. गुरुची कृपा, संताचा आशीर्वाद कुठे पडून नाही आहे रस्त्यावर की आपल्याला हात दाखवला आणि त्यांना आनंद होईल. हात जोड और पैर पडने से मिले वो सस्ता ज्ञान नाही. एवढं स्वस्त नाही आहे संताचं ज्ञान. त्याच्यासाठी महाराज म्हणतात की उसको चाहिए आज्ञापालन. संतांच्या विचाराच्या, वचनाच्या, आज्ञेचं पालन करण्याची आपल्याजवळ ज्या दिवशी पात्रता येईल त्या दिवशी बापा आपल्या जीवनामधलं दुःख चाललं जाते हो. पण घडो वेळोवेळा सेवा या संताची, ते त्याची मनाची धाव वाढो. पण यासाठी काय म्हणतात महाराज? यासाठी महाराजांनी पथ्य दिलं. विटो सर्व मन प्रपंच भोगता, जडो ही अहंता देह बुद्धी. विटो सर्व मन प्रपंच भोगता. प्रपंचात जीवन जगता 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 मन विटलं पाहिजे. आपल्याला 50 वर्ष होते, 100 वर्षाचे होतो आपण, 75 वर्षाचे होतो, पण प्रपंचापासून आपलं मन विटत नाही. तेच ते तेच ते पाहिजे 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 पाहिजे. मुलाचं लग्न पाहायचं आहे, नाताचं लग्न पाहायचं आहे, नाताच्या मुलीचं लग्न पाहायचं आहे, पाहायचं पाहायचं. या डोळ्याने एवढं पाहिलं पण पाहणं संपलं नाही. या जिभेनं असे असे रसस्वाद घेतले पण या जिभेचा रसस्वाद संपला नाही. या कानाने असं असं ऐकलं पण अजून ऐकणं संपलं नाही. संत काय म्हणतात? ज्या दिवशी पाहणं संपेल, ज्या दिवशी ऐकणं संपेल, ज्या दिवशी खाणं संपेल, ज्या दिवशी बोलणं संपेल, त्या दिवशी सत्संग झाला, तोपर्यंत सत्संग झाला नाही.
सत्संग होण्याचं साधनच ते आहे. विटो सर्व मन प्रपंच भोगता. आपलं मन विटलं पाहिजे हो. PhD झालो आपण, डॉक्टरेट झालो, वकील, काही फायदा नाही. शिक्षक झालो, हेडमास्तर झालो, BDO झालो, ADA झालो, खूप झालो, त्याच्यानं फक्त पैसा मिळेल. ज्या दिवशी संतांच्या विचारात BDO होऊ, ज्या दिवशी संतांच्या विचारात PhD होऊ, ज्या दिवशी संतांच्या विचाराचे डॉक्टर होऊ, त्या दिवशी सुख येईल, तोपर्यंत नाही येत. शिष्याशी न लाविता साधन, न सांगते इंद्रिय दमन, ऐसे गुरु आडक्याचे तीन मिळाले तरी टाकावे म्हणतात दासबोधामध्ये महाराज. जे इंद्रिय दमन सांग, आमच्याकडे आहे काही भक्त लोक आहे काही, ते पूजा करतात बाई, ती उपवास तपास सगळं सगळं करतात. तिला विचारलं मी, म्हणलं तुम्ही पूजा करता? हो म्हणे, आम्ही आमच्या गुरुची सगळं करावं लागते भाऊ म्हणे. एकादशी, चतुर्थी, कामाक्षी एकादशी, आषाढी एकादशी, पुत्रदा एकादशी, प्रबोधिनी एकादशी, संकष्ट तर चालूच राहते. आपण संकट उभे करायचे आणि ते संकट निवारत जायचे. संकट कोण उभे करत आहे? आपण. चालूच आहे म्हणे. मला तुम्ही एवढं सगळं करत आहे तर तुमच्या गुरुदेवाने सांगितलं का म्हणलं की मांस मटण खायचं सदाचार? नाही नाही नाही. त्या म्हणाले म्हणे काही तुम्ही काही करू नका, काही बी खा, कसेही राहा तुम्ही, फक्त सकाळी उठल्यावर 4 वाजता थंड्या पाण्याने आंघोळ करून डोळे बंद करून फक्त योग साधा. काय साधा? अरे काय या योग साधला, जन्म तुला लाभला, अरे कोण देव पावला, बिचारा भजनाशी लागला रे. ह्या योग आहे नाही. देह शुद्ध करुनी भजनी भजावे आणि काचे नाठ व्हावे गुण दोष. बापो, या अंतःकरणातल्या प्रपंचापासून मन विटलं पाहिजे, सदाचारी झालं पाहिजे. आ आ आ आ आ भुलले हे जन मायेच्या झापोटी, भुलले हे जन मायेच्या झापडी, भुलले हे जन मायेच्या झापडी, भुलले जन मायेच्या झापडी,
भुलले जन मायेच्या झापडी, भुलले जन मायेच्या झापडी,
तयातून काढी संत बोधे, तयातून काढी संत बोधे. आ तयातून काढी संत बोधे, संत बोधे, तयातून काढी, तयातून काढी संत बोधे, तयातून काढी संत बोधे, संत बोधे, संत बोधे. भुलले जन मायेच्या झापडी, भुलले जन मायेच्या झापडी, भुलले जन मायेच्या झापडी. अत्यंत अगतिकपणे आर्त होऊन महाराज लिहितात. अभंग पहा महाराजांचे, असे बंधन आहे महाराजांनी. महाराजांच्या ग्रामगीतेतल्या ओव्या, त्यांचे अभंग, आमचे सद्गुरू अनंत माऊलींची अभंगवाणी आहे, तुमच्या सगळ्याकडे आहे. त्याच्यातले काही अभंग पहा, डोळे बंद करून चिंतन मनन करा. यांनी किती सुंदर जीवनाचा अर्थ सांगितला आहे की भुलले हे जन मायेच्या झापड आहे आपल्या डोळ्यावर. झापड, झापड समजते का? झापड, झापड म्हणजे अज्ञान. या प्रपंचाच्या डोहामध्ये आकंठ बुडालेल्या आपण सगळे प्रपंचासक्ती जीवांच्या डोळ्यावर प्रपंचाची भौतिक सुखाची झालर आहे. मी, माझी जात, माझा धर्म, माझे गोत्र, माझा परिवार, माझी डिग्री, माझा पगार, याच्यातच आपण खुश आहोत. हे झापड आहे मायेची. तयातून काढी संत बोधे, याच्यातून समाजामधली एकच अशी जात आहे जी आपल्याला काढू शकते, ती संत आहे आणि त्यांच्याकडे बोध आहे. हे संत माझे गुरु, मी त्यांचा चेला. अरे त्यांनीच माझ्या नामाचा उद्धार केला, नाही तर मजला कोण पुशे. देव म्हणतात हे संत माझे गुरु आहे. गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाव, नाही बलिहारी गुरु आपणी गोविंद दियो बताव. माझ्याकडे आला नाही तरी चालेल, पण संताकडे जा. गडे हो, संतापाशी जावे. साधी साधी सत्संग, सत्संग साधा. कारण प्रपंचापासून मन हळूहळू विटण्यासाठी फक्त सत्संगच एक साधन आहे.
त्याच्याशिवाय दुसरं साधन नाही. आणि आयुष्यभर आपण प्रपंचातल्या लोकांचं करत राहू ना, हे आपल्याला बुडवतच राहते. तुम्ही पाहत राहा. आमची बाई झालं बापू भाऊ म्हणे, आता मुलीचं लग्न झालं, आता मी मोकळी झाली म्हणे. झाली मोकळी झाली, खरंच झाली का? काहून वर्षभराने पहा म्हणे, पहा म्हटलं पाळणा हलणार आहे आणि तुझ्याच घरी हलणार आहे पाळणा. झाली मोकळी. मग नॉर्मल नाही, मग सिजर करा, मग डॉक्टरकडे जा, दवाखान्यात जा, मग 6 महिने मुलाचं करा, त्याचं बारसं करा, त्याचं नाव ठेवा. ते लेकाचं 2 वर्षाचं होत नाही तोपर्यंत दुसरं येते. झाली मोकळी नाही. मग ते म्हणते आजी आई आता माझ्याच्याने काही 2 मुलाचं होत नाही, मग एक तू आपल्या घरी ठेव. मग हे आपल्या घरी ठेवते. मग त्याची शाळा, त्याचं धू, त्याचे कपडे, त्याचं जेवण, त्याचा डबा, चालू असंच जीवन. नाही, इसी का नाम जिंदगी है. हे जीवन आहे, याला जीवन म्हणायचं. याच्यासाठी आलो आपण. सरकारने सुद्धा 60 वर्ष दिलं आपल्याला रिटायरमेंट व्हायसाठी. 58 60 होतो आपण रिटायर. काल परवा आमच्या एका मेवणीचं लग्न जुळलं. म्हटलं तुझं लग्न जुळलं हो म्हणे. म्हटलं 29 तारखेला आपल्या काय घुगुसला कार्यक्रम होता, आमच्या महाराजांचा कार्यक्रम आहे, ये कार्यक्रमाला. मग हे का वय हो का म्हणे कार्यक्रम पाहायचं? माझं वय नाही. मग कधी? हे आता नाही करायचं म्हणे, हे म्हातारपणात. कधी? आईल झिजल्यावर. टोंगळ्याच्या वाट्या गेल्या, बसता येत नाही, डोळ्याने दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, मशीन लावा लागते, ते मशीन सुसू सुसू करते, काहीच ऐकू येत नाही. चहा घेते का म्हणलं, हो हो आत्ताच जेवण झालं म्हणते. कशी आहे जी? काही नाही म्हणते. झालं म्हणते मुलाचं लग्न, मोकळा झालं म्हणते आम्ही. नाही, कान गेले बापो, डोळे गेले, दातही पडले, नाही सगळंच गेलं. पण कसं आहे, महाराज म्हणतात की जे मरत नाही त्याचं नाव मन नाही. तन मन जितना जीना चाहे तन उतना ही मरता जाए, इंसा की हिमाकत देखो उम्मीद ही करता जाए. हे शरीर जसं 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 मरत जाते तसं तसं मनाला वाटते मी मेलो नाही पाहिजे, वाचलोच पाहिजे. मोठ्याचं पाहायचं, लाईनीचं पाहायचं, काही पाहत नाही बापू. विटो सर्व मन प्रपंच भोगता, जडो ही अहंता देहबुद्धी, प्राप्त हो ज्ञान उपासना कर्म धर्माचेही वर्म मग कडो येई.
धर्माचं वर्म कळलं पाहिजे, ज्ञान उपासना कर्म समजली पाहिजे. म्हणून तुकड्या दास म्हणे होवो संत कृपा. संताची कृपा झाली की मग मार्ग होतो सोपा मोक्षपंथे. संतांच्या सद्गुरूच्या ज्ञानाने मोक्षाचा पंथ सोपा होतो. नाही, ऑक्सिजन आणि हायड्रोजन यांचे अणू एकामेकात मिळेल तर काय तयार होते? काय होते तयार? पाणी होते की नाही? H2O, H2O म्हणतो आपण. केमिकल, दोन केमिकलचे अणुरेणू न्यूट्रॉन प्रोटॉन एकत्र झाल्याशिवाय केमिकल रिॲक्शन होत नाही आणि त्या केमिकल रिॲक्शनातून नवीन रसायन जिवंत होत नाही. होते का? गरज आहे नाही. त्यासारखं संतांच्या विचाराशी आपलं रिॲक्शन समजा झालं नाही बापो, ॲक्शन जर झाली नाही तर तिथून आपल्या ज्ञानाची रिॲक्शन होणारच नाही. संतांच्या विचाराचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये आलं पाहिजे. तुकड्या दास म्हणे हो संत कृपा, मग मार्ग होतो सोपा मोक्षपंथे. मोक्षाचा मार्ग सोपा होतो. म्हणून महाराज म्हणतात, घडो वेळो वेळा सेवा या संताची, तेथेची मनाची धाव वाढो. आपल्या मनाची धाव संतांच्या सेवेत, संतांच्या ज्ञानासाठी सतत राहिली पाहिजे आणि ती राहण्यासाठी संतांचं ज्ञान आहे. आम्ही खूप नशीबवान आहोत. आम्ही गाडगे महाराज पाहिले नाही, तुकडोजी महाराज पाहिले नाही, तुकाराम महाराज पाहिले नाही, रामदास स्वामी पाहिले नाही, कोणतेच संत नाही पाहिले. परंतु त्या संतांनी जे देव होण्याचं ज्ञान दिलं त्या ज्ञानाला अंगीभूत करून शांत जीवन जगणारी एक महान विभूती आपल्यात बसून आहे आत्ता, ज्यांचं आता कीर्तन होणार आहे. पहा, त्यांचा पाय लागल्याबरोबर ते पिन निघून गेली, पिन निघाल्याबरोबर बंद. अशीच आहे ती पिन संतांच्या संगतीची. ते पिन निघाली का आपले बाईक, आपले लाईट बंद बापू. नाही, ते आपल्या समोर आहे. आणि आपल्याला संतांच्या विचाराचा त्यांच्या अनुभवातून अमृतरस नेहमी पाजत असतात, तो आपण ग्रहण करावा. तुम्ही त्यांच्या कीर्तनापूर्वी आम्हाला थोडंफार ते बोलायला संधी देतात, आमचं ऐकून घेतलं, आम्हाला तुम्ही बरंच सहन करता, तुम्ही आमचे मायबाप, काही चुकलं तर माफ करा. यानंतर आपल्या सद्गुरू माऊलीचा इथे त्यांच्या अमृततुल्य ज्ञानाचा कार्यक्रम होईल, त्याचा आपण सर्व रसपान करू. आणि तेव्हा मी माझ्या कीर्तनाला इथे विराम देतो. जय जय पांडुरंग हरी,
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 पांडुरंग हरी,
जय जय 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 पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी.
जय जय पांडुरंग.
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंगा,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंगा,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
श्री सद्गुरुनाथ महाराज. काडी रवी भाऊ, काडी हो आहे ना? नाही, नाही.